BDCवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्री गुरुचरित्र अध्याय 39वा. श्री गणेशाय नमः. सिद्धमणी नामधारका पुढे अपूर्व वर्तले एक. 60 वर्षे वांजेसी एका पुत्र झाला परियेसा. आपस्तंभ शाखेशी ब्राह्मण एक परियेशी शौनक गोत्र प्रवरेशी नामतया सोमनाथ. गंगनाम्या त्याची पत्नी प्रतिवता शिरोमणी वेदशास्त्रे आचरणी आपण करी परियेसा. वर्षे 60 झाली तिशी पुत्र नाही तिचे कुशी वांज म्हणून ख्यातेशी होती तया गाणगापुरी. पतिसेवा निरंतर करी भक्ती पुरसर नित्य नेम असे थोर गुरुदर्शना येत असे. निरंजना प्रतिदिवशी आणोनी करी श्री गुरुशी येणे परी बहुत दिवशी वर्तत होती परियेसा. ऐसे असत वर्तमानी संतुष्ट झाले श्री गुरुमुनी पृच्छा करीती हासोनी त्या द्विज स्त्रियेशी. श्री गुरु म्हणते तियेशी काय अभिष्ट असे मानसी आणि तेशी प्रतिदिवशी निरंजन परोपरी. तुझ्या मनीची वासना सांगे त्वरित विस्तारून सिद्धी पावविल नारायण गौरी रमण गुरुप्रसादे. ऐकोनी श्री गुरुचे वचन करी साष्टांग नमन विनवितसे कर जोडून. निपुत्रिका मी लोकनिंद्य आता पुरे जन्म मज 60 वर्षे झाली सहज आता आम्हा आता वर दिजे. पुढे उत्तम जन्म होय पुत्रवंती व्हावे आपण अंतकरण होय पूर्ण ऐसा वर देणे म्हणून विनवितसे त्यावेळी. ऐकून त्याचे वचन श्री गुरु म्हणते हसून पुढील जन्म जाणे कवन तू ते स्मरण कैसे सांग. नित्य आहारती आम्हाशी भक्तिपूर्वक भावेशी करता झालो संतोषी कन्यापुत्र होतील तुझं इह जन्मी कीर्ती जाण कन्यापुत्र सुलक्षण होतील निश्चय म्हणून श्री गुरु म्हणते तियेशी. श्री गुरु वचन ऐकून पालवी गाठ बांधुनी विनवितसे कर जोडूनी एका स्वामी कृपा सिंधू 60 वर्षे जन्माशी झाली स्वामी परियेशी होत नाही टाळाशी मातेकेचे पुत्र होती. अश्वत्थ सेवा बहुकाळ करिता माझा जन्म गेला विश्वास म्या बहु केला होतील पुत्र म्हणून पुत्र न होती इह जन्मी पुढे होतील ऐसे कामी सेवा करतसे स्वामी अश्वत्थाची परियेशा. आता स्वामी प्रसन्न होशी इह जन्म पुत्र देशी अन्यथा नोहे बोलाशी तुमच्या स्वामी नरहरी. स्वामी निरिला मातेवर माझे मनी हा निर्धार हास्य न करी स्वामी गुरुवर शकून गाठी बांधिला म्या. अश्वत्थ सेवा बहुदिवस करता झाले मज प्रयास काय देईल आम्हास अश्वत्थ सेविते मूर्खपणे. ऐकून तिचे वचन श्री गुरुमूर्ती म्हणते हसून अश्वत्थ सेवा महापुण्य वृथा नव्हे परियेसा. आता आमचे वाक्य करी नित्य जावे संगामतीरी अमरजा वाहे निरंतरी भीमरती समागमे. तेथे अश्वत्थ असे गहन जातो आम्ही अनुष्ठाना सेवा करी ओ एक मने आम्हांसहित अश्वत्थाची. ऐकून श्री गुरुचे वचना विनवित असे ते अंगना अश्वत्थ वृक्षाची महिमाना स्वामी माते निरूपावे. श्री गुरु म्हणते तियेशी अश्वत्थ वृक्षाची निंदा करीती महिमा असे अपार त्याशी समस्त देव तेथे वसती. अश्वत्थाचे महिमान ब्रह्मांड पुराणी निरूपण नारद मुनी ते विस्तारून ब्रह्मदेवे सांगितले. ब्रह्मा सांगे नारदाशी अश्वत्थमुळी आपण वसी मध्ये वास ऋषिकेशी अग्निरुद्र वसे जाना शाखा पल्लवी अधिष्ठाना दक्षिण भागे शूलपाणी पश्चिम शाखे विष्णू निर्गुणी आपण उत्तरे वसत असे. इंद्रदेव परियेसा वस्ती पूर्व शाखेशी आदित्यदेव अहर्निशी समस्त शाखेशी वस्ती जाना गोब्राह्मण समस्त ऋषी वेदादी यज्ञ परियेशी समस्त मुळांकुरेशी अस्ति देखा निरंतर. नारद म्हणे मुनिवरा त्या व्रताची विस्तारा सांगेन एका तत्परा विधान असे ब्रह्मवचनी. आषाढ पौष चैत्र माशी अस्तंगत गुरुशुक्रेशी चंद्रबळ नसते दिवशी करू नये प्रारंभ. या व्यतिरिक्त अनेक मासी बर्वे पाहून या दिवशी प्रारंभ करावा उपवासी सुचिरभूत होऊनी. भानु भौम वारेशी आतळू नये अश्वत्थाशी भृगुवारी संक्रांती दिवशी स्पर्शू नये पर्येसा.
संध्येत रात्री रिक्ततिथी पर्वनिशी. व्यतिपाती दुर्दिनादि वैधृती अपारण हरिसमयी स्पर्शुने. सचिल स्नान करुनी निर्मळ वस्त्र नेसुनी गंगा यमुना कलश दोन्ही आणून ठेवणे पारावरी. पूजा करावी कलशांशी पुण्य हवन वाचन कर्मेशी संकल्पावे विधीशी कामार्थे आपले उच्चारावे. मग कलश घेऊन 7 वेळा उदक घेऊन स्नपन करावे जाणून अश्वत्थ वृक्षाशी अवधारा. पुनरपी करुनी स्नान मग करावे वृक्षपूजन पुरुषोक्त म्हणून. पूजा करावी षडोपचारे त्रयमूर्तीचे असे स्थान शिवशक्ती विने नाही जाण समस्तांते आवाहनून. षडोपचार पूजावे वस्त्रे अथवा सुतेशी वेष्टावे त्या वृक्षाशी पुनरपी संकल्पेशी प्रदक्षिणा कराव्या. चाले जशी स्त्री गर्भिणी की उदक कुंभ घेऊनी त्याचा मंद मंद गतीने प्रदक्षिणा कराव्या. पदोपदी अश्वमेघ पुण्यजोडे फळप्रद प्रदक्षिणा समाप्त मध्य नमस्कार करावा. जन्म मृत्यू जरा व्याधी संसार भय नाश होती ग्रहदोष बाधून शक्ती सहस्र प्रदक्षिणा कराव्या. पुत्र काम्य असे ज्याशी त्या ते फल होय भरवसी मनोवाक्य कर्मेसी एकोभावे करावे. शनिवारी वृक्ष धरोनी जपावे मृत्युंजय मंत्रानी काळ मृत्यू जिंकोनी राहती नर अवधारा. त्याशी अपमृत्यू न बाधती पूर्णायुषी होती निश्चिती शनिग्रह न पीडिती प्रार्थावे अश्वत्थाशी. अश्वत्थ थळी बैसून एकदा मंत्र जपता क्षण फळे होती अनेक गुण वेद पठन केलियाचे. नर एकदा अश्वत्थाशी स्थापन करी भक्तीशी आपले पितर 42 स्वर्गी स्थापी परियेसा. श्री गुरु म्हणती वांझ सतीशी अश्वत्थ महिमा आहे ऐसी भावभक्ती असे ज्याशी त्या ते होय फलश्रुती. आचार करी वोवेने परी संशय अंतकरणी न धरी वृक्ष असे भीमातिरी जेथे अमरजा संगम तेची आमचे असे स्थान सेवा करी ओ एको मने. होईल तुझी मनकामना कन्यापुत्र तुझ होतील श्री गुरु निरोप जेने परी तैसी सेवा करीते नारी. येणे परी 3 रात्री आराधली परियेसा श्री गुरु सहित अश्वत्थाशी पूजा करीती तिसरे दिवशी स्वप्न झाले तीशी सांजेने एका एक चित्ते स्वप्नामध्ये विप्र एक येऊन देतो तिशी भाग काम्य झाले तुझे एक सांगेन एक करी म्हणे. जाऊनी गाणगापुरात तेथे असे श्री गुरुनाथ प्रदक्षिणा करी हो सात नमन करी तू भक्तीशी. जे काय देतील तुझेशी भक्षण करी व वेगेशी निर्धार धरुणी मानसी त्वरित जावे म्हणे विप्र. ऐसे देखून सुशिक्षित ते सभेची झाली ते जागृत कल्पवृक्ष असे अश्वत्थ कल्पिले फळ त्वरित होय. सेवा करून चौथे दिवशी आली आपण मठाशी प्रदक्षिणा करून हर्षी नमन केले ते यावेळी. हसून या श्री गुरुमुनी फळे देते तिशी दोन्ही भक्षण करी व संतोषिनी काम्य झाली आता तुझे भोजन करी व तू आता त्वरित काम्य होईल तुझे सत्य. कन्यापुत्र दोघे तुते दिले आजी परियेसा. व्रतसंकल्प करुनी केले दान ते भामिनी तेचे दिवशी अस्तमानी झाली आपण विटाळीशी. मौन दिवस 3 वरी हविष्यान्य भोजन करी श्वेतवस्त्र नेसून नारी कवनाकडे पाहायचे. येणे परी तिन्ही दिवशी क्रमिला नारीने प्रेयसी सुस्नात होता. चौथे दिवशी आली श्री गुरूंच्या दर्शनापती समवेती गोनी पूजा करी ती एक ग्रमणी श्री गुरु <clears throat> म्हणती संतोषिनी पुत्रवंती भावे तुम्ही. ऐसे नमन श्री गुरुशी आली आपल्या मंदिरी ऋतू झाला पाचवे दिवशी म्हणून या कन्या प्रियसा. येणे परी ते नारी झाली एका गरोदरी ग्राम सकळ विस्मय करी काय नवल म्हणत असे. ऐसे नवमास क्रमोनी प्रसून झाली शुभदिनी समस्त ज्योतिषी येऊनी वर्तविले जातकाते. 10 दिवस क्रमोनी सुषणा झाली ते भामिनी इकडे बाळक घेऊन आले श्री गुरु दर्शनाशी. बाळक आणून भक्तीशी ठेविले श्री गुरु चरणापाशी नमन करी साष्टांगेशी एक भावे करुणी आश्वासुनी श्री गुरुमूर्ती उठी बाळे पुत्रवंती बहुत परी संतोषविती प्रेमभावे करुणी उठून विनविती श्री गुरुशी पुत्र नाही आमची कुशी सरस्वती आली घराशी.
बोल आपला सांभाळावा. ऐकुनी तेचे वचन श्रीगुरु म्हणती हसून, न करी मनी अनमान तुते पुत्र होईल. म्हणून तेचे कुमारीशी कडिये घेती प्रीतीसी, सांगता ती समस्तांशी तये कन्येचे लक्षण. पुत्र होतील बहुत ईशी, होईल आपण शतायुषी, पुत्राचे पौत्र नयनेशी, पाहिल आपण अहेवपणे. होईल इशी ज्ञानीपती, ते चारी वेद येती, अष्टैश्वर्य नांदती, प्रख्यात होऊनी भूमंडळी. आपण होईल पतिव्रता, पुण्यशील धर्मरता, इची ख्याती होईल बहुत, समस्त इशी वंदिती. दक्षिण देशी महाराजा, येईल इचे दर्शन काजा, आणिक पुत्र होईल तुझ, म्हणून श्रीगुरु बोलती. श्रीगुरु म्हणती तियशी, पुत्र व्हावा तुझ कैसी, योग्य पाहिजे वर्षे तिशी, अथवा शतायुषी मूर्ख पै. ऐकुनी श्रीगुरूच्या वचना, विनवितसे ते अनंत अंगना, योग्य पाहिजे पुत्र आपणा, त्याशी पाच पुत्र व्हावे. भक्तवत्सल श्री गुरुमूर्ती, वर देती तेने रीती, संतोषिनी घरा जाती, महानंद दंपतीशी. पुढे तिशी पुत्र झाला, वेदशास्त्री विख्यात झाला, पाच पुत्र तो लाधला, नामकरणे श्री गुरुचा. कन्या लक्षण श्री गुरुमूर्ती, निरूपिली होते जेणे रीती, प्रख्यात झाली सरस्वती, महानंद प्रवर्तला. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरे श्री नृसिंह श्रुतोपाख्याने वृद्ध वंध्या संतान प्राप्ती नाम 39तमोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रय नमस्तु. श्री गुरुदेव दत्त.